महाराष्ट्रातील हॉटेल आणि रेस्टॉरंट चालकांनी राज्य सरकारचा व्हॅट आणि इतर करांच्या वाढीचा निषेध करण्यासाठी बंद पुकारला आहे. Indian hotel and restaurant association म्हणजेच आहार नुसार राज्यातील वीस हजारहून अधिक हॉटेल्स आणि रेस्टॉरंट बंद राहणार आहेत. या बंदमध्ये हॉटेल आणि रेस्टॉरंटमधील मद्यविक्रीवर कर लावण्यात आलेला आहे. व्हॅटमध्ये वाढ, परवाना शुल्कात वाढ आणि उत्पादन शुल्कात वाढ यासारख्या निर्णयाचा निषेध करण्यात येत आहे. हॉटेल व्यावसायिक आणि आहार यांचे म्हणणे आहे की या वाढीमुळे व्यवसाय चालवणे कठीण झाले आहे आणि त्याचा परिणाम ग्राहकांवर होईल. डोंबिवलीतील रेस्टॉरंट मालक या बंदमध्ये सहभागी झाले आहेत. डोंबिवलीतील हॉटेल चालकांनी आज एक बैठक घेत सांगितले की सरकारच्या ह्या धोरणाचा मोठ्या प्रमाणात आमच्या व्यवसायावर परिणाम होत आहे आणि आज यावर लवकर तोडगा काढण्यात यावा. त्यामुळे आज राज्यातील अनेक हॉटेल्स आणि रेस्टॉरंट सुविधा बंद आहे. डोंबिवलीत हॉटेल व्यावसायिक असोसिएशनतर्फे आपण भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण, त्याचबरोबर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आपण लवकरच भेट घेऊन निवेदन देणार असल्याचे मत असोसिएशनचे अध्यक्ष अजित शेट्टी यांनी प्रसारमाध्यमांसमोर सांगितले. Bureau report, Dombivli fast.
ते आम्हाला अन्यायकारक वाटतंय आणि आम्हाला जगणं फार अवघड आहे. हा इंडस्ट्री सर्व्हाइव्ह होऊ शकत नाही या आधारे, कारण छोटं मोठं सगळं हॉटेल आहे, ग्रामीण भागात आहे, शहरात आहे, या लोकांना एक लेवल प्लेइंग फील्ड नाही. वाईन शॉपला दहा टक्के वॅट लागत नाही, आम्हाला लागतो. त्यामुळे आमचा रेटमध्ये तो खूप मोठा एक फरक येतो, अंतर येतो. त्यामुळे आमचा बिझनेसचा फार बिझनेसला आम्हाला फार मोठा फटका बसलाय आणि आम्ही जास्त वर्ष असा धंदा करू शकत नाही. म्हणून तुमच्या माध्यमाच्या द्वारे आम्ही सरकारला रिक्वेस्ट करतो, कळकळीची विनंती करतो की यावर काहीतरी सहानुभूती. दहा टक्के वॅट हे फक्त लिकर आणि पेट्रोलवर आणि तेही वाईन शॉपवर नाही आणि परमिट रूमवर आहे. आमचं सरकारशी म्हणणं असं आहे की दहा टक्के वॅट आमच्याकडनं प्रत्येक आउटलेटवर घेण्यापेक्षा तुम्ही स्टार्टिंग पॉईंटवरनं घ्या, प्रोडक्शन पॉईंटवरनं तुम्ही घ्या, जेणेकरून तुम्हाला करप्शन कमी होईल, लिकेज कमी होईल, तुम्हाला एक गट्टा रेव्हेन्यू मिळेल. मी सतीश शेट्टी, डोंबिवली असोसिएशनचा सेक्रेटरी.
त्यावर एवढं टॅक्स लावलेलं आहे, लावलं गेलं आहे, आम्ही सर्वाईव्ह होऊ शकत नाही. दुसरं माझं एक विनंती आहे, गव्हर्नमेंटने असे न्याय द्यावा किंवा मोठं हॉटेल त्यात शंभर दोनशे पन्नास असे असतात त्यांना एक वेगळा आणि आम्ही एक दहाशे वीस टेबल पंचवीस टेबल ह्यांना एक वेगळा ए बी सी. पहिला चाळीस वर्ष अगोदर अशा ग्रेडेशन होते, आता का नाही? मग गरीब माणसं कसं सर्वाईव्ह व्हायचा? आमच्या प्रश्न गव्हर्नमेंटला एवढंच आहे की गरिबांना पण सर्वाईव्ह व्हायला द्या, आम्ही गरिबांना तुम्ही भार ढकलू नका, हेच विनंती आहे आमची.
या टॅक्सबद्दल आम्ही भाजपा प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांना आम्ही पत्र देणार आहे. तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना पण भेट घेऊन त्यांना पण पत्र देऊ आणि त्यांना विनंती करू, जे काय असेल आम्हाला ते मार्ग तोटा काढा, या यावरून बाहेर काढा.
हो, प्रत्यक्षात आपण.
हॉटेल तर कामगारांना सगळं आम्हाला फरक पडतो, तेवढं आपले कामगार शिवू शकत नाही. आम्हाला का- कामावर का- काढायला लागेल.